उठा उठा, दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली.
दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली.
अलाम काका, आता तुमची परंपरा कायम राहील.
नमस्कार मित्रांनो, मी मंगेश स्वागत करतो Shree Mangesh Kale यूट्यूब चॅनलवरती. तर कसे काय मंडळी, सगळे बरे आहेत ना? तर आज वार आहे सोमवार, दिनांक 13 ऑक्टोबर 2025. आपली दिवाळी येते 20 ऑक्टोबर 2025 रोजी. तर हे तुम्ही पाठीमागचं सगळ्या गोष्टी बघून तुम्हाला वाटलं असेल की हा कुठं आला आहे. थंबनेल वगैरे बघून तुम्ही कन्फर्म ओळखले की मी कुठं आलो आहे. तर म्हणलं तुम्हाला आणि तुमच्या फॅमिलीला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हाला खूप आनंदाची, सुख, समृद्धी, आरोग्य, भरभराट, धनदौलत ह्या सगळ्या गोष्टी लाभो हीच माझ्याकडून तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. तर मित्रांनो, मी आज आलेलो आहे कोन गावाच्या इथे. तर यायचं कारण असं आहे की दिवाळी आली, फटाकडे मार्केटमध्ये खूप सारे आलेले आहेत. तर ते फटाकड्याचं कलेक्शन कसं आहे हे जाणून घेण्यासाठी आता मी सध्या आलेलो आहे कोनगाव इथे. आणि हा लँडमार्क सांगतो तुम्हाला. हा लँडमार्क आहे ते हायवे तडका हॉटेल आहे. तर आता मी सध्या इथं फटाकड्याचं कलेक्शन बघायला आलेलो आहे. तर फटाकड्या किती रीतीच्या आलेत काय सगळ्या गोष्टी बघणार आहे आणि तुम्हाला देखील दाखवणार आहे. फटाकडे खरेदी करता तर तुम्हाला हा व्हिडिओ खूप माहितीपूर्ण असेल तुमच्यासाठी. तर चला आपण चालू करूया. ॲड्रेस सांगतो. हा जो रोड गेलेला आहे पुढे तो खोपोलीला गेलेला आहे. ओल्ड मुंबई पुणे हायवे आहे. इकडे बघा नाईट राईड इथे बार आहे, डान्स बार. आणि हा पनवेलवरून आलेला आहे. आणि हे दुकान आहे बघा, इथे एवढी गर्दी नाही आहे. 2-3 दिवसांनी अशी गर्दी असेल की इथं 4-4 बाउन्सर ठेवायला लागतील, अशी इथली कंडिशन आहे. तर चला तर आपण फटाकडे बघूया आतमध्ये. चला, हे बघा आता इथे स्टार्टिंगला काय लागले ते बंदुके बघू शकता इथं.
150 रुपये.
किती? 150 रुपयाला. अच्छा, हे बघा 150 रुपयाला बंदूक. 110 रुपयाची आहे ना? अच्छा, 50 रुपयाची आहे बघा.
ही 270, 320, 350, 220.
अच्छा, हां. तर हे असं बंदुकीचं कलेक्शन आहे बघा लहान मुलांच्या. हे बघू शकता. हे घेतात तर तुम्हाला 200 रुपयाला भेटेल. तर मित्रांनो, ॲक्च्युली हे जे दुकान आहे ते होलसेल दुकान आहे. तर आतमध्ये आपण बघूया, रेट वगैरे बघूया. आणि फटाकडे इकडे खूप फॅन्सी आणि वेगवेगळ्या प्रकारचे आलेत, तर बघूया. आता इथे आपण आलो की आपल्याला इथे काय भेटतं बघा, इथे फुरगांजा भेटतं. 100पासून ते साधारणतः पुढे 4000पर्यंत. इकडे फुरगांजा ठीक आहे. तर हा बघा फुरगांजाचा बॉक्स, हा साधारणतः तुम्हाला 300 रुपयाला बसतो बघा. आणि हा एक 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 घ्यायला गेला बाहेर कुठं तर हे 200 रुपयाचं आहे बघा. हे 200, 400, 600 आणि 800. 800 रुपयाचं हे फक्त तुम्हाला भेटतं 300 रुपयाला फुरगांजा.
हे 400 रुपयाचं आहे, हे बघू शकता. अजून काय बघायला भेटतं इकडे? हा बॉम्ब आहे ना?
हा तो हा आहे सर, काय म्हणतात त्याला, मटका पाऊस.
काय मटका पाऊस, म्हणजे इथे लावायचा ना असा उडतो ना हा मटका पाऊस बघा.
हा हो.
इकडे सगळे पाऊस दिसतात आपल्याला. तर दादा पाऊसचं काय रेंज आहे इथे?
140पासून स्टार्टिंग आहे.
अच्छा,
हे 500वाले आहेत.
हां हां
हे 350, 320, 350, 300, 600, 700, 160, 500 मल्टी कलरमध्ये आहे.
हां, अच्छा, हां, अच्छा, मल्टी कलरमध्ये.
हां,
बेसिक नॉर्मल जो असतो तो दाखवता का आपला?
नॉर्मल आहे.
नॉर्मल आहे ना. हा कितीला जाईल आपल्याला बॉक्स?
हा 140,
140पासून ते साधारणतः कितीपर्यंत रेंज आहे आपली पुढे?
700पर्यंत.
700 रुपये. 700चा दाखवता आपल्याला? हे 700चा बॉक्स, 700चा बॉक्स आहे बघा हा.
700
याच्यामध्ये किती पाऊस असतील आपल्याला? मल्टी कलर आहेत ना हे?
मल्टी कलर.
10 पाऊस आहे त्याच्यामध्ये, मल्टी कलर. 700 रुपयाला आहे बघा हे.
आणि हा 500ला आहे.
हा 500 रुपयाला. हे भुईचक्र आहे.
भुईचक्र
अच्छा, भुईचक्राची काय रेंज आहे?
130पासून आहे 300पर्यंत आहे.
हां, अच्छा, 130 ते इकडे 300पर्यंत.
300
130वालाच दाखवूया.
हे
अच्छा, याच्यामध्ये किती पीस असतात?
याच्यामध्ये 10 पीस.
हे बघा, 10 पीस असतात त्याच्यामध्ये. 130 रुपयाला, म्हणजे छोटं साईजचं आहे.
हां, त्यातली थोडी मोठी साईज आहे.
ही मोठी साईज. हे कितीला जातं? हे पण 130ला.
130.
अच्छा,
त्यात एक 100वाला आहे.
हा 100वाला ना? अच्छा, हे बघा 100वाला भुईचक्र. आणि मोठं सगळं दाखवा आपल्याला.
सगळ्यात.
300वाला आहे ना तो?
हां, 4 सिलेंडरवाला आहे. 2 राऊंड या साईडला फिरतो, 2 राऊंड या साईडला फिरतो.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे 2 असन 2 असन.
हो,
अच्छा, जास्त वेळ टिकत असेल.
अँग्री बर्ड्स वगैरे 160ला आहे.
अच्छा
त्यानंतर 130ला आहे. आवाज करतं हे
अच्छा, हे आवाज 130. याच्यामध्ये किती पीस असतात दादा?
त्याच्यामध्ये पण 10 पीस.
10 पीस असतील.
आपल्याकडे हे म्युझिक रोल आहेत, हे पाऊस आहे, याचा हातामध्ये धरून पाऊस येतो आहे,
हां, म्हणजे असं हातामध्ये धरून ते हे करायचं.
पाऊस येतो.
हां,
हे पण तेच आहे. हे इमान आहे, याच्यामध्ये 5 पीस आहे, उच्च जातं ते.
अच्छा, हां,
हे मोटू पतलू,
अच्छा, हे 2 शॉट ना?
2 शॉट. हा, हे 2 शॉट, हे चिमणे बॉम्ब, हे पण चिमणे बॉम्ब.
अच्छा, हां, अच्छा, हे बघा, हे खूप जुनी आठवण आहे.
हो, हे.
आम्ही हे वाजवायचो बघा. हे <laughs> हे 160 रुपयाला आपल्याला पाच सर भेटतात ना?
हा, 160 रुपयाला. हा, 5, हा, 5, 300वाली.
हो. अच्छा, 100.
सर, हे 100 डिलक्स आहे, एकदम जबरदस्त. हा 100 डिलक्स आहे, एकदम बेस्ट व्हरायटी सर. आवाज एकदम कडक आहे.
हा ना?
येस,
अच्छा,
सर्वांच्यापेक्षा जास्त आवाज याचा आहे.
300 रुपये, 300 रुपयाला ना?
अच्छा, डोरेमॉनवाला.
ते याच्यामध्ये सिंगल शॉट आहे. सिंगल शॉट म्हणजे लावला की वन बाय वन जातात, पण याचा आवाज पण एकदम भारी आहे सर, जबरदस्त आहे.
हां. अच्छा, म्हणजे म्हणजे खालीच वाजतो का वरती जातो?
नाही नाही, खालीच म्हणजे वरती नाही जाणार, हे खालीच वाजणार, पण सिंगल शॉटमध्ये आहे तो.
अच्छा, एकच शॉट वाजतो.
येस. इकडे 130मध्ये हे पूर्ण 15 सेट भेटणार, म्हणजे 3चा पूर्ण सेट आहे.
अच्छा.
हो, ह्याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे जबरदस्त आवाज पण कडक आहे सर याचे. टू शॉटचा एकदम भारी आवाज, जबरदस्त.
अच्छा, खाली एक आणि वरती दुसरा असं म्हणजे ते.
हो. असं लावला की असा 7 शॉट वर सिंगल लावला तो 7 शॉट वरती असा जाऊन आणि हां 7 शॉटमध्ये येईल.
हां, आणि वरती 7. हां, म्हणजे डिफरंट डायरेक्शनमध्ये 7 शॉट वाजतात.
येस.
अच्छा.
ते हे होणार आहे क्रॅकलिंगमध्ये, म्हणजे त्याचा क्रॅकलिंगसारखा पूर्ण लावला की क्रॅकलिंगसारखं आवाज.
हां. अच्छा, हे बघा इथे 120 रुपयापासून ह्याची स्टार्टिंग 120 आणि पुढे किती?
120. नाही नाही, ते 120ला आहे सर. ह्याच्यामध्ये 5 पीस तुम्हाला भेटणार आहे.
अच्छा अच्छा. आता हे किती पीसवाला आहे?
ह्याच्यामध्ये स्टँडर्डमध्ये तुम्हाला 5 पीस भेटणार सर क्रॅकलिंगमध्ये.
5 पीस. हां. अच्छा, क्रॅकलिंगमध्ये.
येस.
हां, अच्छा.
ही लवंगी आहे, सिंगल पीस आहे.
हां, सिंगल पीस आहे.
एक सिंगल वाजवतो ना आपण, तो सिंगल पीस आहे.
अच्छा अच्छा. हां, हे बघा, हे सुट्टे आहेत, सुट्टे आहेत.
हे नाही, हे 40 रुपयाचं पाकिट आहे.
अच्छा. हां
ह्याच्यापेक्षा मोठं पाकिट पाहिजे 100 पीसवालं तर 80 रुपयाचं पॅकेट आहे.
हां.
15 शॉर्टपासून ते 500 शॉर्टपर्यंत सगळं बघायला भेटेल.
अच्छा, ह्याची काय रेंज आहे?
हा 80 शॉर्ट आहे.
हां.
80 शॉर्टमध्ये माझ्याकडे दोन व्हरायटी आहेत.
अच्छा.
एक 1600 रुपयाचा आहे, एक 1800 रुपयाचा आहे.
देवा, 1600ला हा एक आणि दुसरा?
हां, तो 1600वाला आहे, तो फक्त मल्टी कलर आहे.
हां.
जो 1800वाला आहे तो मल्टी कलर विथ क्रॅकलिंग आहे.
अच्छा, असं आहे का?
त्याच्यानंतर 80 नंतर 100 शॉर्ट आहे.
हां
100 नंतर मग 120 शॉर्ट आहे, 200 शॉर्ट आहे, 240 शॉर्ट आहे.
हां हां, 240 शॉर्ट ना.
हां,
अच्छा, ह्याची काय रेंज आहे?
ते तुम्ही जशी स्टार्टिंग रेंज आहे ना, माझ्याकडे 240ची रेंज आहे ना, ही कमीत कमी 3800पासून स्टार्ट आहे.
हां हां. अच्छा, 3800 बोलला ना तुम्ही?
3800पासून 240 शॉर्ट माझ्याकडे पुढे चालू होतो.
अच्छा.
एक आहे 1800, आपला 2000 रुपयाचा, एक आहे 2300 रुपयाचा, एक 2500 रुपये.
हां हां
हा 2000वाला आहे, हा मल्टी कलर.
हां हां हां.
जो 2300वाला आहे तो मल्टी कलर, तो semi multi colour with crackling आहे.
अच्छा.
आणि हा 2500वाला आहे, हा full multi colour with crackling आहे.
हां. अच्छा, फुल मल्टी कलर. हे असे वेगवेगळे कलर येणार असे, बरोबर ना?
हां, आणि तो 3 पीसवाला येणार तुम्हाला 900ला.
900. अच्छा, 3 in 1 हे 900 रुपयाला. आणि हा हा कितीला जातोय?
काय तो एक सिंगल पीस आहे.
हां, सिंगल.
हा एक सिंगल पीस आहे.
अच्छा, हे 700 रुपयाला सिंगल पीस जातो बघा.
हा 2.5 इंची बांबू आहे, हा 4 इंची बांबू आहे.
अच्छा.
ओके, हा बघा, हा जो पाईप आहे ना, हा एक सिंगल पीस, हा 1600 रुपयाचा आहे.
तो किती? अच्छा,
5 इंची पाईप आहे तो, 5 इंची पाईप.
5 इंची पाईप 1600ला तो जातो आपल्याला.
हा, तो एकच सिंगल पाईप आहे.
अच्छा
बाकी एक 2 पीसचा कॉम्बो आहे, 3 पीसचा कॉम्बो आहे.
अच्छा, हे 3 पीसचा कितीला कॉम्बो जाईल आपल्याला?
काय 1800 रुपयाचा 3 पीसचा कॉम्बो आहे.
अच्छा, 1800ला तीन पीसचा कॉम्बो.
हे बाकी तुम्हाला मग 1600 रुपयाला, 1500 रुपयाला.
1600, 1500.
हां, तो लहान पाऊस आहे, बेबी शॉवर.
अच्छा, हा लहान पाऊस बेबी शॉवर 200 रुपयाला भेटत आहे.
आणि हे नागाच्या गोळ्या आहेत.
ते नागाच्या गोळ्या आहेत. हा, नागाच्या गोळ्या.
अच्छा,
हा 50 रुपयाचा.
अरे बाप, 500 रुपयाला हा, 500ला आणि हा घेताय तर हा 50 रुपयाला भेटतो.
हा 50 रुपये.
तर हे 200 रुपयाला आहेत. हे नॉर्मल सर आहेत फटाकड्याचे.
त्याच्यामध्ये 30-50 बॉक्स आहेत. हे 500मध्ये 50 बॉक्स आहेत.
हां
हे 160मध्ये 12 बॉक्स आहेत. मिडियम साईज आहे,
हां, 10 रुपयाला लहान साईज आहे बघ, लहान साईज आहे.
लहान साईज.
पुढे हां, अच्छा, हां, ऑटम बॉम्ब.
हे मिडियम आहेत. 160ला 12 पीस आहेत. 180ला एक. हा टंबो.
अच्छा, 180 रुपयाला ते 10 पीस आहेत ना?
हा 10 पीस.
अच्छा
मशीन हा मोठा आहे, 150 रुपयाला पाकिट आहे. 10 पीस आहेत.
अच्छा, 10 पीस. आवाज कुठला त्याचा येईल का ह्याचा येईल जास्त?
हे स्टँडर्ड आहे ना, कंपनीचा माल आहे. हां हां, स्टँडर्डचा आवाज आहे, जबरदस्त आवाज आहे.
हां, तो स्टँडर्ड आहे त्याच्यामुळं वाजणार स्टँडर्डच. अच्छा अच्छा, हा येणार पण थोडासा कमी जास्त होऊ शकतो.
हां थोडा कमी. हां वॉलकेनोचा हा 120ला पाकिट आहे.
हां,
10 पीस आहेत.
अच्छा, ह्याची पण क्वालिटी खतरनाक आहे ना?
क्वालिटी खतरनाक आहे दादा. 100ला
हा कुठला बोलला?
सद्दम धमाका.
अच्छा, सद्दम धमाका.
हां स्टँडर्डचा माल आहे, जबरदस्त आवाज आहे.
हा, अच्छा, हे फ्रेंडच. हां
180ला आहे. एक पण त्याच्यामध्ये काही येणार नाही.
हां, बरोबर, म्हणजे बाद निघणार नाही, सगळं ओरिजिनल.
हां ब्रँड.
अच्छा, हा स्टँडर्डचा हा 350ला आहे.
हां 350ला आहे.
ह्याची पण क्वालिटी चांगली असणार.
12 पीस. हां 1600ला आहे. 60 मल्टी कलरमध्ये.
अच्छा, मल्टी कलरमध्ये आहे.
हां बरोबर
अच्छा, हा, म्हणजे हा 5000ची माळ, हे पण 5000ची माळ आहे ना?
बरोबर.
ह्याची काय रेंज आहे?
रेट काय रेट?
ह्याचा रेट काय?
हे 1600,
हा 1600 आणि हा कितीला जातो?
1800.
1800. ह्याची क्वालिटीमध्ये थोडा फरक आहे. हा सरच आहे ना?
1500.
अच्छा, हा 15. तुझ्याकडे काय आहे दादा?
माझ्याकडे पाऊस आहेत.
पाऊस आहे काय आहे, कशी क्वालिटी आहे, व्हरायटी वगैरे कशा आहेत काय?
हो, भारीवाले व्हॅलेंटाईन कलरवाले आहेत, बघू शकता तुम्ही.
हां हां, कलरमध्ये काय आहे, कितीपासून कितीपर्यंत आहे तुझ्याकडे?
कलरवाले 250वाले, 200, 300वाले आहेत,
अच्छा, हे किती याला?
हे 220वाले आहेत.
हां, तर वेगवेगळे कलर आहेत का ते?
हा, वेगवेगळे कलर आहेत.
अच्छा, मल्टिपल कलरचे आहेत हे. कितीला जाते ही चक्री?
ही 280ला आहे.
280 रुपयाला आहे.
हां, हे अँग्री बर्ड आहे.
अच्छा, हां,
हे वाला 5 3 सिलेंडरवाला पीस आहे.
अच्छा अच्छा, 3 वेळा.
3 टाईम थांबून थांबून फिरतो. हो,
अरे बापरे, मस्त आहे. हां, ठीक आहे, चालेल.
स्टँडर्डचा माल आहे.
स्टँडर्डचा माल आहे.
स्टँडर्डचा माल आहे.
हो हो, डन.
धन्यवाद. नाव सांग मित्रा.
उमेश पाटील.
उमेश पाटील.
तेवढं हे स्टँडर्डचा माल आहे.
अच्छा, हे स्टँडर्डचं म्हणजे ब्रँडेड आहे.
हां बरोबर. हे कलर रॉकेट आहे.
अच्छा, कलर रॉकेट म्हणजे वरती जाऊन कलर.
हां कलर रॉकेट वर फुटतं आणि कलर होतो.
अच्छा, ह्याची हाईट वगैरे किती काय आहे, तसं काय दिलं?
बरोबर. हाईट वगैरे 100-150 मीटर. बरोबर बरोबर.
100-150 मीटरपर्यंत जातं. अच्छा
हे म्युझिक रॉकेट आहे.
अच्छा, म्हणजे असं वाजत जातं का पूर्ण करत?
हां वाज येतं. हां
अच्छा, आपल्याला भेटतं कितीला? अच्छा, 450, 450ला पॅराशूट.
450. बरोबर.
अच्छा,
त्याच्यानंतर हे 10 कलर रॉकेट आहे, म्हणजे कलरमध्ये रॉकेट आहे.
हां, अच्छा अच्छा, हां,
हां हे साऊंडवाले रॉकेट आहे, डबल साऊंड.
अच्छा, म्हणजे खाली एकदा वाजून परत दुसरा.
हां हां वरती.
ते कितीला भेटतं साऊंडवालं?
300 रुपयाला.
300 रुपयाला. पीस किती असतात त्याच्यात?
त्याच्यात पीस 10.
10 पीस असते.
त्याच्यानंतर हे आहे ते छत्री बनवतो वरती.
हां हां
ते रॉकेट.
नमस्कार, आपल्याकडे वस्तू आहे.
हां.
हे ट्रिपल शॉट आहे.
हां.
एक वेळेस खालती, एक वेळेस वरती फुटतो.
अच्छा.
आणि त्याच्यामध्ये हे आहे, हे बॉम्ब म्हणता याला.
हां.
वरती फुटतो, फक्त एकच शॉट आहे, पेपर शॉट आहे म्हणजे.
हा वन शॉट आहे तो तीन तीन वेळा शॉट.
हे ट्रिपल शॉट आहे, म्हणजे एक वेळेस खालती, एक वेळेस वरती फुटतो, एक वेळेस वरती फुटतो.
हां, ट्रिपल शॉट आहे. हां.
हा 130 रुपयाला, याच्यात 15 पीस आहे.
अच्छा.
आणि हा पॅरेस शॉट आहे, एकाच वेळेस फुटतो, म्हणजे कागदासारखा होतो.
आणि हा कुठला पॅरेट शॉट? हां. अच्छा. हा कितीला जातो आपल्याला?
हा आपण सर 320 रुपयाला आहे, 5 पीस आहे सर.
320 रुपये. अच्छा, बावऱ्यासारखा फिरतोय हे.
माळी माळी हे पण आहे सर, असं हातात धरायचं, कलरमध्ये पाऊस सारखं होतं, मल्टी कलर वगैरे.
320 रुपयाला बघा. हां. अच्छा, हातात हातात धरायचं, भाजत वगैरे नाही ना?
हो, नाही काहीच वगैरे काही टेन्शन नाही सर, बिंदास.
आणि हा कुठला आयटम?
ये सर, हे हातात पकडायचे ते वायर आहे, रस्सी ते.
हां हां, असं ते दूर निघतं फक्त.
हो, 50 रुपयाला आहे सर ते, त्याच्यात 10 पीस आहे त्याच्यात.
अच्छा अच्छा, असं वेगवेगळ्या कलरचं धूर निघतात का?
हो, वेगवेगळ्या कलर.
म्हणजे ग्रीन, रेड अशा.
हो, तसं पण आहे.
हे बघा, आपले होलसेल, एकदम होलसेल.
हो, एकदम बेस्ट आहे सर, होलसेलचं दुकान आहे सर आपलं.
हे बघा, होलसेल म्हणजे आपले जे MRPपेक्षा खूप कमी रेटनं फटाकडे भेटतात इथे. होलसेल म्हणजे रेट यांचा खूप छान आहे. तुम्ही नक्की या खरेदीला. आणि ठीक आहे, चालेल, धन्यवाद.
हो सर.
मित्रा, भरपूर तू माहिती सांगितली त्यासाठी धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
चला, आता आपण थोडंफार फटाकडे घेऊया आणि थोडंसं बिल वगैरे करून बघूया. आणि आपण आलोच तर फक्त व्हिडिओ नाही बनवायला, फटाकडे पण खरेदी करायला आलो, तर फटाकडे थोडेफार घेऊन जाऊया. तर आता
ही शिटीवाली चक्री आहे, ही लावली ना तर हिच्यातून शिटीचा आवाज निघतो.
हां, सिटी.
आणि ही स्वास्तिक आहे, म्हणजे ना स्वास्तिक सारखी चक्री फिरते, स्वास्तिक, हा स्वास्तिक दिसतो हिच्यात फिरते.
अच्छा, स्वस्तिक दिसतो त्याच्यामध्ये, स्वस्तिक बी.
याच्यात पलक बिल वगैरे पण आहे सर आपल्याकडे.
हे बघा, यो पाऊस प्लस चक्री कॉम्बो आहे.
हां,
हे बघा, याच्यात पण 5 पीस असतात, 230 रुपयाला असतो बघ.
दादा नमस्कार.
नमस्कार. काय आपल्याला फुलभाज्यामध्ये कलरमध्ये भेटतील, अजून मस्त प्लेनमध्ये भेटतील.
काय काय सांगा. हां. अच्छा, प्लेनमध्ये ते.
हां, सगळे मोठे मोठ्यापासून छोटेपर्यंत आहे.
अच्छा. हां.
हे आपल्या 400ला मस्त बॉक्स येईल.
अच्छा, किती पीस असतील याच्यात?
याच्यात 5 पीस असतात.
5 पीस.
हां, लांब चल, हे बघा.
असे मोठं लांबचे लांब असेल हे? हां हां, अरे वा, मोठं लांबचे लांब आहे. हे बघा, इथं तुम्ही आला का नाही, असं तुम्हाला इथे बकेट घ्यायला लागतं आणि बकेट घेऊन तुम्ही जायचं शॉपिंगला फटाकड्याच्या, बकेट भरायचं आणि इथून तुम्हाला असं त्या लाईननं इकडं बिलिंगला जायला लागतं बघा. त्याच्यानंतर तुम्ही तिथून आउट होऊ शकता. असं आहे बघा इथे. आता सध्या कसं, आता एवढी गर्दी नाही आहे आणि आता 2-4 दिवसात अशी तुफान गर्दी होते ना इथे, तर इथं नुसती लाईन लागते. ते बघा, पब्लिक इथे सगळे कामगार. इकडे बंदुकीचं कलेक्शन आहे सगळं.
तुम्हारा खाना बच गया ना.
व्ह्युअर्स पण या, सगळे या फटाके घ्यायला, एन्जॉय करा. Happy Diwali.
<laughs> Thank you, thank you. फटाकडे वाजवा, जपून वाजवा.
लागतंय.
काय काय काय?
हे बघ, हे इथे लागतंय.
हां हां हां. बाबांनी भरपूर फटाकडे घेतले तिथे.
हा हे बघ, चाललंय हिशोब.
फटाकडे घेतलं? किती घेतलं? किती खरेदी केली?
करू आता, खरेदीच करायची आहे. तुला काय हिरो करायचे काय?
हा, बघा बाबांनी एवढी खरेदी केली, जवळजवळ 4-5 हजाराचे फटाकडे असतील. कितीचे आहेत हे फटाकडे? 7,390. 7,000?
390, 7390.
7,390ची बाबांनी खरेदी केली आहे. तर ठीक आहे मित्रांनो, आपली आता शॉपिंग नॉर्मल केलेली आहे, नंतर आपण शॉपिंगला येणार आहे. तर हा व्हिडिओ एवढाच होता दिवाळी विशेष फटाकड्याचा. फटाकड्याच्या या व्हिडिओमध्ये तुम्ही कलेक्शन बघितलं, फटाक्याचे थोडेफार रेट जाणून घेतले आणि अजून बरंच काही तुम्ही या व्हिडिओमध्ये बघितलं. तर हा व्हिडिओ एवढाच आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन कोण आलेलं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता बाहेर पडलो होतो, तोपर्यंत टाटा बाय बाय, धन्यवाद.